खरे रोग प्रतिबंधन संशोधन काय सांगते? एक चांगली बातमी म्हणजे अँटीऑक्सिडंट्स आणि इतर सहयोगी पोषक तत्वांमुळे रक्तवाहिन्यांचा हा दाह दूर करता येतो किंवा कमीही करता येतो. न्यूट्रिशनल सप्लिमेंट्समुळे अनेक हृदयरोग्यांना त्यांचे स्वास्थ्य परत मिळवायचे शेकडो चिकित्सक अध्यायावरून हे दिसून येतं. आता आपण प्रत्येक न्यूट्रियंट आणि त्यांची ही दाहजनक अवस्था दूर करणं, कमी करणं किंवा प्रतिबंध करणं यासाठीचे विशिष्ट कार्य समजून घेऊया. पहिलं, E जीवनसत्व. धमनी काठिण्याचे प्रतिबंधन करण्याच्या बाबतीत E जीवनसत्व हे सर्वाधिक महत्त्वाचे अँटीऑक्सिडंट होय. E जीवनसत्वामुळे इतकं प्रभावी संरक्षण मिळू शकतं याचं मुख्य कारण म्हणजे ते चरबीत विद्राव्य आहे. त्यामुळे पेशी आवरणाच्या आत शिरून ते आपलं अँटीऑक्सिडंटचं म्हणजे मुक्ताणूंना नष्ट करण्याचं काम करू शकतं. खरं सांगायचं झालं तर E जीवनसत्व एल डी एल कोलेस्ट्रॉलबरोबर विरघळून जातं. स्वनिर्मित एल डी एल कोलेस्ट्रॉलमध्ये E जीवनसत्वाचं प्रमाण जितकं अधिक असेल तितकं ते ऑक्सिडाईज होण्याची किंवा रूपांतरित होण्याची शक्यता कमी. जिथे जिथे हे स्वनिर्मित स्थानिक कोलेस्ट्रॉल जातं तिथे तिथे त्याच्या बरोबरीनं हे जीवनसत्व E जात राहतं. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं अत्यंत जरुरीचं आहे की एल डी एल कोलेस्ट्रॉल हे रक्तवाहिनीत असताना ऑक्सिडाईज होत नाही, तर ते जेव्हा एंडोथेलियम आणि त्याखालील सब एंडोथेलियम स्पेसमधून जातं तेव्हाच फक्त हा बदल घडू शकतो. रक्त किंवा प्लाझ्मा यांच्यातील भरपूर प्रमाणात असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे कोलेस्ट्रॉल रक्तात असताना ते ऑक्सिडाईज होण्यास प्रतिबंध केला जातो. हे अँटीऑक्सिडंट्स कोलेस्ट्रॉलला ऑक्सिडाईज होऊनच देत नाहीत. सब एंडोथेलियम स्पेसमध्ये मात्र सभोवतालच्या पेशी पुरेसे अँटीऑक्सिडंट संरक्षण देऊ शकत नाहीत. शरीरातील स्वनिर्मित कोलेस्ट्रॉलमधील जीवनसत्व ईचं प्रमाण पुरेसं असेल तर आपोआपच सब एंडोथेलियम स्पेसमध्ये सुद्धा ऑक्सिडाईज होण्यापासून त्याचा बचाव केला जातो.
लक्षात आहे ना की मोनोसाइट्स स्वनिर्मित कोलेस्ट्रॉलला इकडचं उचलून तिकडे नेतात, त्यामुळे त्याचा विशिष्ट ठिकाणी साठा होत नाही. म्हणजेच नेटिव्ह एल डी एल कोलेस्ट्रॉलला रूपांतरित होण्यापासून आपण रोखू शकलो तर त्यापुढील संपूर्ण दाहकारी प्रक्रिया आपोआपच थांबेल. म्हणजे या सगळ्याला सुरुवातीपासूनच प्रतिबंध करण्यात आपण यशस्वी होऊ.